भागामध्ये आपल्याला छान आणि सुंदर असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे एपिसोड्स पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप छान आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण की इथे आता अर्जुनच्या आवडीचा स्वयंपाक इथे सायलीने बनवलेला असतो आणि अर्जुनच्या आवडीचा स्वयंपाक इथे बनवल्याच्या नंतर मात्र इथे आता जी काही आपली सायली आहे ती खूप खुश असते आणि खुश असल्या कारणाने इथे कल्पना विमल तिच्याकडे पाहून हसत असतात. ती म्हणत असते, आज स्वयंपाकामध्ये तू काय बनवलेलं आहेस? आणि तेव्हा मात्र इथे सायली म्हणत असते, आज मी स्वयंपाकामध्ये छान उसळ बनवलेली आहे. आणि उसळचं नाव ऐकल्याच्या नंतर इथे आता सर्व स्वयंपाक हा अर्जुनच्या आवडीचा आहे हे त्यांच्या गोष्टी इथे लक्षात येतात. आणि तेव्हा विमल आणि सायली म्हणत असतात, ठीक आहे, तू एवढी छान उसळ बनवलेली आहेस तर आपण नक्कीच अर्जुनसाठी ती इथे देऊयात किंवा त्याला सांगूयात. तेव्हा सायली म्हणत असते, विमल म्हणत असते की ठीक आहे, मग आता त्यांना इथे बोलवायला पाहिजे. पण तेव्हा आता वरून अर्जुन येत असतो. अर्जुन येताना पाहून मात्र सर्वजण त्याच्याकडे पाहत असतात. पण अर्जुन छान फ्रेश होऊन नवीन कपडे घालून कुठेतरी बाहेर निघालेला असतो. तो तिथे येता क्षणी इथे आता कल्पना म्हणत असते, काय रे अर्जुन, तू कुठे बाहेर निघालास का? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, हो, माझी एक खूप महत्त्वाची क्लायंट आहेत आणि त्यांच्यासोबत माझी मीटिंग आहे, मला जावंच लागेल, असं इथे तो म्हणत असतो. आणि तेव्हा कल्पना म्हणत असते, अर्जुन असं का करत आहेस तू? आज सायलीने तुझ्याकरिता किती छान आणि तुझ्या आवडीचा स्वयंपाक बनवलेला आहे. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, अगं मम्मा, सायलीला माहीत आहे की मला एका क्लायंटबरोबर मीटिंग आहे, त्यामुळे मी नाही आत्ता इथे थांबू शकत किंवा नाही इथे जेवणासाठी राहू शकत. आता इथे ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र अर्जुनला खूपच मोठा धक्का, सायलीला खूपच मोठा धक्का बसत असतो. तिचं असं म्हणणं असतं की जर ह्यांना क्लायंटबरोबर मीटिंगसाठी जायचं होतं तर मग मला का सांगितलं नाही, किंवा डिनरला प्रियाबरोबर जायचं होतं तर ह्यांनी मला एका शब्दाने तरी बोलायचं होतं, असं इथे तिच्या मनाला वाटत असतं. आणि प्रेक्षकांनो, आता जो काही अर्जुन आहे तो तेथून डिनरसाठी निघून जातो. अर्जुन तेथून निघून गेल्याच्या नंतर सायली म्हणते, आई, बाबा आणि अश्विन भाऊजी जेव्हा जेवणासाठी येतील तेव्हा मला तुम्ही आवाज द्या आणि ते दोघे जेवायला आल्याच्या नंतर इथे मी त्यांना वाढण्यासाठी नक्कीच खाली येईल, असं म्हणून ती तिच्या खोलीमध्ये जाते. आणि आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रिया ही ऑलरेडी एका लोकेशनवर जाऊन पोहोचलेली असते आणि तो ॲड्रेस तिने इथे अर्जुनला पाठवलेला असतो. आणि अर्जुनसुद्धा तेथे जाऊन पाहतो तर प्रियाने खूपच छान अशी डिनर डेट जो काही आहे तो कॅन्डल लाईट डिनर तिने ठेवलेला असतो आणि त्याची जय्यत तयारीसुद्धा तिने इथे केलेली असते. अर्जुन जाऊन पोहोचल्याच्या नंतर जी प्रिया आहे ती त्याला Welcome करत असते आणि त्याच्या गळ्यामध्ये पडत असते. आणि तेव्हा त्याच्या गळ्यामध्ये पडल्याच्या नंतर आता इथे अर्जुनला सुद्धा हे सर्व काही करावंच लागणार असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली सायली आहे ती मात्र इथे आता खोलीमध्ये गेलेली असते आणि खोलीमध्ये जाऊन ती विचार करत असते, जर ह्यांना जायचंच होतं तर मग ह्यांनी मला का सांगितलं नाही किंवा माझ्यापासून ही गोष्ट ह्यांनी का लपवून ठेवली, असं इथे आता तिच्या मनामध्ये येत असतं. आणि तिच्या मनामध्ये हे विचार आल्याच्या नंतर ती म्हणते की मी एकदा यांना कॉल करूनच घेते. आणि कॉल करण्याचं कारण म्हणजेच की इथे आता तिला अजिबातच बरं वाटत नसते किंवा तिला सतत इथे अर्जुनची सुद्धा आठवण खूप जास्त येत असते. आणि अर्जुनची आठवण येण्यामागचं कारण म्हणजेच की जेव्हा आता इथे ती त्याला कॉल सतत करत असते तेव्हा अर्जुन जो आहे तो इथे तिचा फोन कट करत असतो. आणि तिचा फोन कट केल्याच्या नंतर इथे प्रिया म्हणत असते, अरे अर्जुन तुला सतत कोणाचा तरी फोन येत आहे, तो घे ना प्लीज, असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुन म्हणत असतो की जाऊ दे, असू दे, एवढं काही कामाचं नाही आहे. पण सतत सतत फोन आल्याच्या नंतर शेवटी अर्जुन बाजूला जातो आणि फोन घेतो. आणि फोन घेतल्याच्या नंतर इथे तो सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली तुम्ही हे का करताय असं, तुम्हाला माहीत आहे ना मी आता इथे प्रियाबरोबर डिनर डेटसाठी आलेलो आहे आणि ते सुद्धा इथं आश्रमा रिलेटेडच, मग तरीसुद्धा तुम्ही मला एवढे फोन का करत आहात? तेव्हा आता इथे सायली म्हणत असते की हो मला काय माहिती आणि त्याचबरोबर मला पाहायचं आहे तुम्ही काय बोलत आहात ते तेव्हा आणि ऐकायचंसुद्धा आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो की तुम्हाला कसं ऐकता येणार आहे? आणि तेव्हा आता सायली म्हणत असते की तुम्ही मला व्हिडिओ कॉल करा आणि तुमचा फोन खिशामध्ये ठेवा, ती जर खोटं बोलली तर मला लगेचच लक्षात येईल, असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुन ठीक आहे म्हणत असतो आणि व्हिडिओ कॉल केल्याच्या नंतर म्हणत असतो तुमचा फोन हा म्यूटवर ठेवा, असं म्हणून आता फोन कट केल्याच्या नंतर सायलीला तो व्हिडिओ कॉल करतो आणि खिशामध्ये मोबाईल ठेवून तिला म्यूट करायला सांगत असतो आणि एकदमच शांत बसायला सुद्धा सांगत असतो. आता फोन कुठे ठेवल्याच्या नंतर तो पुन्हा सायलीजवळ जातो आणि तो म्हणत असतो की खरं तर आपल्याला बोलायला जास्त वेळ मिळतच नाही आहे आणि तुला खरं सांगू का प्रिया, हे क्लायंट एवढे फोन करतात ना की विचारूच नको. तेव्हा प्रिया म्हणत असते की आता झालं ना, परत फोन करणार नाही ना? तेव्हा आता ती म्हणत असते, तो म्हणत असतो की नाही, आता त्यांना सांगितलेलं आहे त्यामुळे आता बोलणं झालेलं असल्या कारणाने आता ते मला इथे फोन करणार नाहीत, असं बोलल्याच्या नंतर आता महत्त्वाची गोष्ट प्रेक्षकांनो, जेव्हा इथे फोन ठेवला जातो तेव्हा आता जो काही अर्जुन आहे तो इथे प्रियाला म्हणत असतो तुला मूव्ही आवडतात का? आणि तेव्हा प्रिया म्हणते की खरं सांगू का, मला मूव्ही खूप आवडतात पण मला आठवतच नाही मी मूव्ही लास्ट टाईम कधी बघितली होती. तर तेव्हा अर्जुन म्हणत असतो की मलासुद्धा मूव्ही पाहायला खूप आवडतात पण मी सुद्धा ह्या कामाच्या गडबडीमध्ये मूव्ही पाहायला विसरूनच जातो. आणि तेव्हा प्रिया म्हणत असते पण मला मूव्ही पाहण्यासाठी पार्टनर कोणी मिळतच नाही आहे, त्यामुळे मला शक्यतो मूव्ही पाहणं होतच नाही, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इथे आता अर्जुन म्हणत असतो की लास्ट टाईम तू मूव्ही कधी पाहिली होतीस? आणि तेव्हा आता इथे प्रिया सांगायला सुरुवात करत असते की आम्ही आश्रमामधले होतो तेव्हा सर्वजण सोबत मूव्ही पाहायला गेलो होतो, पण तेव्हासुद्धा माझ्या अचानकच पोटात दुखायला लागलं आणि अचानकच पोटात दुखायला लागल्यामुळे मी अर्ध्यातूनच परत आले होते. आणि तेव्हा इकडून सायली ह्या सर्व गोष्टी इथे ऐकत असते. तर आता इथे दुसऱ्या बाजूला नागराज हा रविराज काकांच्या खोलीमध्ये जातो आणि तिथे गेल्याच्यानंतर कपाटाच्या किल्ल्या शोधत असतो. कपाटाच्या किल्ल्या शोधता शोधता त्यांच्या मात्र हातामध्ये इथे आता कपाटाच्या किल्ल्या लागतात आणि कपाटाच्या किल्ल्या लागल्याच्यानंतर ते कपाट उघडतात, कारण त्यांना पैसे हवे असतात. पण त्या कपाटामध्ये पैसे खूप असतात आणि त्याचबरोबर दागिने वगैरे असतात, ते सर्व काही तिथून घेतात. तेवढ्या तिथे सुमन येते. सुमन आल्याबरोबरच नागराजला या अवस्थेमध्ये पाहिल्याच्यानंतर तिला खूपच दरदर घाम फुटतो आणि ती विचारते, अहो तुम्ही इथे काय करत आहात आणि तुम्ही भाऊजींच्या कपाटाला हात का लावलेला आहे, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता जो काही आपला नागराज आहे तो म्हणत असतो, अगं दादा घरी नाही आहे ना, मग मी सर्व काही दागिने ते सुरक्षित आहे की नाही ते पाहत होतो, पण तू इथे काय करत आहेस? तेव्हा ती म्हणते की नाही, खरं खरं सांगा तुम्ही काय करत आहात इथे म्हणून. आणि तेव्हा इथे जो काही नागराज आहे तो इथे सुमनला बाजूला करतो आणि ते सर्व दागिने आणि पैसे तिथून गायब होऊन गायब होत असतो. तेव्हा मात्र इथे सुमनला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की तिच्याच नवऱ्याने म्हणजेच की नागराजने ह्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत म्हणून. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला डिनर हे रंगतच आलेलं असतं आणि तेव्हा अर्जुन हा आश्रमाबद्दल काहीतरी विचारतच असतो. पण आता प्रिया म्हणत असते की पण जो काही ती म्हणत असते मला ही पूर्णाजीची खूपच जास्त आठवण येत आहे आणि मला घरी तिला भेटायला खूप जास्त यावंसं वाटतं, पण तिनं माझ्या येण्यावरती बंदी घातलेली आहे, त्यामुळे मला तिथे येताच येत नाही. पण आता अर्जुन प्लीज माझ्यासाठी काहीतरी कर ना, तू जर पूर्णाजीला मनवलंस तर नक्कीच मला घरी येण्यासाठी चान्स मिळेल, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हा अर्जुन म्हणत असतो की हो चालेल ना, मी नक्कीच तुझ्या बाजूनं पूर्णाजीशी बोलेल म्हणून. असं म्हणून आता त्यांचं डिनर हे व्यवस्थितपणे इथे होतच असतं. पण इकडे दुसऱ्या बाजूला सायली ह्या सर्व गोष्टी इथे ऐकताना आपल्याला दिसत असते. आता इथे दोघांचं सुद्धा डिनर सुरू असतं. तरी इथे जी काही प्रिया आहे तिच्या ओठाच्या वरती श्वास लागलेला असतो आणि ती मुद्दा म्हणूनच पुसत नसते आणि अर्जुनकडे पाहून ती बघत असते की त्याला दाखवण्याचा प्रयत्न ती करत असते. तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो की प्रिया तुझ्या इथे श्वास लागलेला आहे आणि तेव्हा ती म्हणत असते पूस ना मग धर, असं म्हणून आता प्रिया अर्जुनच्या हातामध्ये टिश्यू देते आणि त्यालाच तो सॉस पुसायला लावत असते. इकडे मात्र सायलीला अर्जुनचा खूप जास्त राग येत असतो. ती प्रिया ह्याच्याकडून काहीही करून घेते आणि हा करत आहे असं इथे तिला वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये पाहूयात. प्रिया म्हटलेली असते मला आता पूर्णाजीला भेटायला यायचे आणि तिथे जे काही पूर्णा पूर्णाई हाऊस आहे, सदन आहे, तिथे मला येण्याची परवानगी हवी आहे. तेव्हा अर्जुन तिला घेऊन येतो आणि सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा अर्जुनला सर्वजणच ओरडतात की तुझी हिंमत कशी झाली या मुलीला इथे घेऊन येण्याची. आणि तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो की ती माझ्याबरोबर आलेली आहे. आणि तेव्हा प्रिया सायली म्हणत असते की तुम्ही हे काय करताय, खूप जास्त चुकीचं वागत आहात, तुम्ही हिला इथे का घेऊन आलेला आहात. तेव्हा आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की तू अजिबात एक अक्षरसुद्धा मध्ये बोलायचं नाही, हे माझं घर आहे, कोणाला इथे आणायचं कोणाला नाही आणायचं हे सर्वस्वी माझा निर्णय असणार आहे, तू मध्ये बोलण्याचं काही कारण नाही आहे, असं इथे अर्जुन सायलीला ठणकावून सांगत असतो. तेव्हा आता इथील घरातील लोक हे चकितच झालेले असतात की अर्जुन हा प्रियाशी या गोडीने वागत आहे आणि सायलीला एवढं तुटकपणे वागवत आहे. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे रिव्ह्ज ऐकायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.